नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीला घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीला घरी काय करता बसून, चला ना वारीला घरी काय करता बसून. पंढरपुरात माझे पिता त्याचे नाव विठ्ठल सखा, पंढरपुरात माझे पिता त्याचे नाव विठ्ठल सखा. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला न वारीला घरी काय करता बसून, चला न वारीला घरी काय करता बसून. पंढरपुरात माझी आई तिचे नाव रुक्मिणी बाई, पंढरपुरात माझी आई तिचे नाव रुक्मिणी बाई. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला न वारीला घरी काय करता बसून, चला न वारीला घरी काय करता बसून. पुंडलिक भाऊ माझा सखा चंद्रभागेच्या तीरी उभा, पुंडलिक भाऊ माझा सखा चंद्रभागेच्या तीरी उभा. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला न वारीला घरी काय करता बसून, चला न वारीला घरी काय करता बसून. माझी बहीण चंद्रभागा रोज मारते मला हाका, माझी बहीण चंद्रभागा रोज मारते मला हाका. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला न वारीला घरी काय करता बसून, चला न वारीला घरी काय करता बसून. जनी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका, जनी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला न वारीला घरी काय करता बसून, चला न वारीला घरी काय करता बसून.